करतो शिवसेना पक्षामध्ये आम्ही सगळ्यांनी प्रवेश केल्यानंतर काही महिन्यांनी मग विधानसभा निवडणुका होत्या निवडणुकीमध्ये जिल्ह्यामध्ये शिवसेनेचे दोन आमदार निवडून आले राज्यामध्ये शिवसेनेचे सत्तावन्न आमदार आणि तीन अपक्षांनी शिवसेनेला सपोर्ट करून असे साठ आमदार शिवसेना पक्षाकडे आज कार्यरत आहेत जिल्ह्याची शिवसेना सन्मान्य दत्ता सामंत हे जिल्हाध्यक्ष आहेत जिल्हा प्रमुख आहेत संजयजी आंग्रे हे आमचे उपनेते आहेत ह्यांच्या मार्गदर्शनाखाली आणि खरं तर शिंदेसाहेबांच्या आशीर्वादामुळे संघटनेनी मागच्या काही महिन्यांमध्ये इतका जोर पकडला आहे इतक्या लोकांनी आमच्या संघटनेमध्ये प्रवेश केलेला आहे तर आम्ही शिंदेसाहेबांकडे मागणी केली होती की जुनी कार्यकारिणी बरखास्त करून सगळ्यांना न्याय देणारी सगळ्यांना समाविष्ट करून घेणारी एक कार्यकारिणी असावी आणि शिंदे साहेबांनी आमच्या जिल्हाप्रमुखांच्या मागणीनुसार आम्हाला संधी दिली एक नवीन कार्यकारिणी बसवायची आज जी पत्रकार परिषद आपण इकडे बोलवली आहे आम्ही जी कार्यकारिणी आणि काही कार्यकारणातली प्रमुख पदच आम्ही आज इथे जाहीर करणार आहोत सावंतवाडी मतदारसंघ जिल्हाध्यक्ष हे संजू परब आहेत ह्या दोन मतदारसंघाचे जिल्हाप्रमुख सन्मान्य दत्ताजी सामंत आहेत तर ह्या मतदारसंघांसाठी सावंतवाडी सोडून ही जी कार्यकारिणी आणि कार्यकारिणीची नावं आज आम्ही जाहीर करतो आहे ती विभागवार तालुकावार त्यांच्यावर जी जबाबदारी देण्यात येतील ते प्रमुखापर्यंत बूथ लेवलपर्यंत त्यांच्यावरती जबाबदारी असेल आणि ती जबाबदारीमध्ये पुढे घेऊन जातील आज काही प्रमुख पदं मी आपल्यासमोर जाहीर करत आहे खरं तर जिल्हाप्रमुख जाहीर करणार आहेत पण सांगत असताना शिवसेनेची आजची ताकद आज जसं मी अनेक वेळेला म्हणतो आज आम्ही बघतोय तिकडे शिवसेनेत प्रवेश होत आहेत आणि नुसते प्रवेश होत नाही आहेत तर काही पदाधिकारी आहेत काही आजी माजी सरपंच आहेत ग्रामपंचायतीचे सरपंच आहे ग्रामपंचायतीचे आहे, ग्राम सदस्य आहेत जिल्हा परिषदेचे आहेत पंचायत समितीचे असे क्वालिटीची लोकं आज उभाटातून काँग्रेसमधून आमच्याकडे येत आहेत अजूनही रांग मोठी आहे त्या त्या सगळ्यांना एकत्रित करून एका कार्यकारिणीमध्ये कसं बसवायचं ह्याच्यासाठी चा। ही सुरुवात केलेली आहे आणि शिवसेना आम्हाला आमच्या जिल्ह्यामध्ये जे धडाक्याचं चा काम चालू आहे म्हणजे आमचा मोठेपणा सांगत नाही जिल्हाप्रमुख ज्या वेगाने काम करत आहेत आणि महायुती सरकारमुळे ज्या वेगाने कामं होत आहेत ह्या मतदारसंघात किंवा आपल्या जिल्ह्यामध्ये त्याच्यावर विश्वास ठेवून अनेक लोक आज आमच्याकडे येत आहेत आम्ही कुठल्याही विरोधकांवर टीका करत नाही टीका करायचा आम्हाला काही मानस नाही इच्छा देखील नाही विरोधक जरी टीका करत असतील आम्ही कामाने त्याच्यात उत्तर देऊ आम्ही टीकेला टीकेने उत्तर देणार नाही आणि म्हणून काम करत असताना अनेक लोक त्या कामावर त्यांना विश्वास वाटला की आमची कामं ह्या पक्षात जाऊन होतील आणि म्हणून आज शिवसेना एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये आज जिल्ह्यामध्ये वाढते अजून वाढणार आहे आणि येणारी जिल्हा परिषद पंचायत समित्या आम्हाला जिल्हा परिषदेमध्ये पंचायत समितीमध्ये शिवसेना म्हणून आमची जी ताकद आहे ती आपल्याला सगळ्यांना दिसेलच पण आज हे सांगत असताना मी आमचे जिल्हा प्रमुख सन्मान्य दत्ता सामंत साहेब त्यांचा हा अधिकार आहे ही पदं जाहीर करण्याचा तर मी त्यांना विनंती करतो आपण ही पदं ही जाहीर करावी शिवसेनेचे पक्षाचे पक्षप्रमुख आदरणीय साहेब या कुडाळ मालवणचे लोकप्रिय आमदार आदरणीय निलेजी राणेसाहेब उपनेते माझे मित्र संजय आंगरे आमचे माधव आदरणीय संजय परते महेश कांदळकर दादा साहि सर्वच मान्यवर मंडळी उपदी सर्वच पत्रकार बंधून आज पुढाळ मागवण विधानसभा या मतदारसंघाची प्रमुख पदाधिकाऱ्यांची या ठिकाणी कार्य करणे आम्ही या ठिकाणी जाहीर करणार आहोत काही प्रमुख पदंच यावेळी आम्ही जाहीर करतो आहे अन्न जी पदं आहेत जे शिवसेनेमध्ये आमच्या पूर्वी जे शिवसेनेमध्ये होते नंतर जे लोक आता है। जे शिवसेनेमध्ये येत आहेत त्या सगळ्यांचा समन्वय साधून प्रत्येकाला पुढच्या यादीमध्ये पुन्हा आम्ही एकत्र बैठक घेऊन जी पदं बाकीची शिल्लक राहिलेली आहे त्या त्या पदांवरती प्रत्येकाला न्याय देण्याचं काम शिवसेनेच्या पक्षाच्या माध्यमातून आणि आमदारांच्या मार्गदर्शना आम्ही या पुढच्या यादीमध्ये करणार आहोत तूर्ताच फक्त ठराविक पदं या ठिकाणी मी जाहीर करतो आहे कुडाळ तालुका मंडळ पदी दीपक नारकर यांची नियुक्ती आज या ठिकाणी होते आहे कुडाळ मंडळ दोन तालुका प्रमुख म्हणून विनायक राणे यांची निवड होते आहे कुडाळ शहर प्रमुख म्हणून ओमकार तेली यांची निवड होते मालवण मंडळ तालुकाप्रमुख म्हणून श्री राजा गावडे यांची निवडी होते मालवण मंडळ दोन तालुकाप्रमुख म्हणून विनायक बाईत यांची निवड होते शिवसेना जिल्हा सरचिटणीस हे अतिशय महत्त्वाचं शिवसेनेसाठी पद आहे जिल्हा प्रमुख आणि जिल्हा सरचिटणीस हे पद आमच्या पक्षातील एक अनुभवी अभ्यासू असं व्यक्तिमत्व दादाच आहे यांच्यावरती ही आम्ही जबाबदारी दिलेली आहे जिल्हा समन्वय या पूर्ण जिल्ह्याचा समन्वय ठेवण्यासाठी पक्षावरती मालवणचे माजी नगराध्यक्ष आदरणीय महेशजी कांदळगावकर यांची नियुक्ती या ठिकाणी जाहीर करण्यात येत उपजिल्हा प्रमुख म्हणून यापूर्वी अरविंद करलकर हे प्रमुख होते त्यांची वर्णी वरती घेऊन त्यांना उपजिल्हाप्रमुख यापणी आपण वर्णी लावलेली आहे दुसरे उपजिल्हा प्रमुख आत्र्याचे महेश राणे यांची नियुक्ती या ठिकाणी करण्यात आलेली आहे मालवण शहरप्रमुख म्हणून दीपक पाटकर यांची नियुक्ती झालेली आहे आणि उपतालुका प्रमुख म्हणून बाळू नाटेकर मालवण यांची निवड झालेली आहे आणि महिला जिल्हा प्रमुख म्हणून दिपलक्ष्मी दीपलक्ष्मी पडते ह्या यांची नियुक्ती या ठिकाणी जाहीर झालेली आहे ही ठराविकच पदं आज या ठिकाणी आम्ही पहिल्या यादीमध्ये जाहीर करतो आहे तदनंतर जी पदं शिल्लक राहिलेली आहेत म्हणजे विधानसभा प्रमुख काही उपतलप्रमुख शाखा प्रमुख असे अनेक पदं आमच्या पक्षाने जी दिलेली आहेत ती पदं शिल्लक जी राहिलेले आहेत ती पदं यानंतरच्या यादीमध्ये आम्ही सर्वजण एकत्र बसून त्या त्या व्यक्तीशी